नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली असून इयत्ता पाचवी ते सातवी वर्गाचे समूह नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी म्हणून डॉक्टर अतुल देशपांडे यांची तर प्रमुख अतिथी म्हणून नभा वालबडकर, मुख्याध्यापक बाबूराव आडे, उपमुख्याध्यापक विवेक जोशी, परीक्षक स्वामी विवेकानंद बालविद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका स्वरूपा कुलकर्णी, सी बी एस सीच्या प्राचार्या प्रतिभा शिंदे, प्रगती वर्गाचे संगीत शिक्षक प्रफुल्ल दहिवाळ यांच्यासह संमेलन प्रमुख सपना डुकरे, सहसंमेलन प्रमुख सतीश वांगे, पर्यवेक्षक सूर्यकांत उजगरे, प्रशांत पिंपळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपाली मुळे यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
त्यांच्यात असलेल्या सुप्त गुणांचा विकास करण्यासाठी अभ्यासपूरक मंडळांतर्गत विविध मंडळे कार्य करत असतात. त्यातीलच एक मंडळ म्हणजे कलोपासक मंडळ. या कलोपासक मंडळातर्फे स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, पुष्पगुच्छ तयार करणे, वेशभूषा स्पर्धा व आज ठेवण्यात आलेली सामूहिक नृत्य स्पर्धा ही होय. कला, अभिनय, नृत्य या गुणांना वाव देण्यासाठी आजच्या या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. परीक्षकांना मी आवर्जून सांगू इच्छिते की आमच्या या चिमुकल्यांनी, विद्यार्थ्यांनी केवळ पाच ते सहा दिवसांच्या या कालावधीमध्ये या स्पर्धेची तयारी केलेली आहे.
श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालयात शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव दिला जातोय. वार्षिक स्नेहसंमेलनात अशा समूह नृत्य स्पर्धा घेऊन उत्साह वाढविला जात असल्याचे विद्यार्थी बोलताना सांगतायत.
नमस्कार, मी कुमारी कीर्ती चंद्रकांत घाडगे. माझ्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालय, अंबाजोगाई. आज आमच्या शाळेमध्ये समूहनृत्य ही स्पर्धा होती. आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम होतात. आमच्या शाळेतले शिक्षक खूप छान प्रकारे आम्हाला शिक्षण देतात. शिक्षणाबरोबरच विविध कलागुणांना सहित ते वाव देतात. आमच्या शाळेमध्ये आज समूह नृत्य ही स्पर्धा झालेली आहे. या ह्या स्पर्धेमध्ये आमचा नंबर नक्कीच येऊ. मागील आठ दिवसापासून आम्ही या स्पर्धेची तयारी करत आहोत. मी ही मी नक्की हे करेल की मा या स्पर्धेमध्ये आमचा नंबर नक्की येईल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रुती चंद्रकांत घाडगे. मी आम माझे माझ्या शाळेचे नाव आहे श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालय. माझ्या शाळेमध्ये आज समूह नृत्य स्पर् स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेत विविध उपक्रम व समूह नृत्याची स्पर्धा झाली. या
विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या या स्पर्धेसाठी पालकांचे मोठे सहकार्य लाभत असते. त्यामुळे अशा स्पर्धा यशस्वी होताना दिसून येत आहेत.
नमस्कार, माझे नाव स्वराली शैलेश पुराणिक. आज आम आज आमच्या खोलेश्वर माध्यमिक विद्यालय अंबाजोगाई येथे समूह नृत्य स्पर्धा संपन्न झाली. आम्ही सहावी अच्या विद्यार्थिनी आहोत. अ, मला नक्कीच माहीत आहे की आमची शाळा अत्यंत स- संस्कारी आहे आणि आमच्या शाळेत अत्यंत अ, संस्कार क- दे दिले जातात आणि हिला संस्कार केंद्र असे ओळखले जाते. आमच्या शाळेत अ, अनेक कार्यक्रम आणि उपक्रम हमेशाच होत असतात. तर अ, आज समूह नृत्य स्पर्धा संपन्न झाली. तर या समूह नृत्य स्पर्धेत सर्वांनी भाग घेतला आणि अत्यंत आनंदाने आणि अ, उत्साहाने सग सर्वांनी नृत्य केले.
वर्षभर या शाळेत विविध उपक्रम घेतले जातात. तसेच विद्यार्थ्यांना विविध विषयाची उत्तम माहिती दिली जाते. तसेच अतिशय उत्तम स्पर्धा यशस्वी झाल्या आहेत. यावेळी विद्यार्थी आनंदी असल्याचे दिसून आले.
माझे नाव रितेश श्रीराम आंबाड आहे. मी इयत्ता पाचवी क मध्ये शिकत आहे. आम आमच्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर माध्यमिक विद्यालय आहे, अंबाजोगाई. आज स्नेहसंमेलन ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये मी गेल्या वर्षी बी भाग घेतला होता आणि ह्या वर्षी बी घेतला होता. मला ह्या वर्षी खूप आनंद वाटला.
विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. पाचवी, सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांनी तसेच विद्यार्थ्यांमध्ये अतिशय मोठी चुरस पाहावयास मिळाली. यावेळी उपस्थित असलेल्या परीक्षक मुख्याध्यापिका स्वरूपा कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः मी सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. तर अतिशय युनिक काही कन्सेप्ट होत्या. मुलांनी सादरीकरण खूप छान केलं. म्हणजे असं वाटलं होतं की मुली खूप छान करतात, पण असं नसून मुलांनी पण खूप सुंदर नृत्य, बहारदार नृत्य सादर केलं. तर सर्वांचं खूप खूप पुनश्च एकदा अभिनंदन करते. संग्राम जिंदगी है, लड़ना तुझे पड़ेगा, जो लड़ नहीं सकेगा आगे नहीं बढ़ेगा. इतिहास कुछ नहीं है, संघर्ष की कहानी, राणा शिवा भगत सिंह और झांसी वाली रानी.
यावेळी विद्यार्थ्यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अतिशय सुंदर गाण्याची निवड केली होती. या स्पर्धेमध्ये एक से बढकर एक असे नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या नभा वालवडकर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपण वर्षभर ज्या वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या असतात आणि त्यातून मुलांना काही संदेश पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. वेगवेगळे आपल्याकडे मंडळ आहेत, त्या मंडळाद्वारे आपण आपल्या मुलांपर्यंत आपली राष्ट्रीय भावना, सामाजिक बांधिलकी आणि विषय जे असतात ते मंडळाकडे निवडून दिलेले असतात. त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या आमचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांनी प्रत्येकाने त्यांच्या प पद्धतीने त्यांच्या नियोजनाने सर्व स्पर्धांचं नियोजन केलेलं असतं. त्या स्पर्धा मी असं म्हणेन की आपल्या वर्गाचं झालं की आपण निघून जायचं नाही आहे, तर नेमकं काय चालतं शाळेत ह्याची जाणीव पालकांनासुद्धा असली पाहिजे अशी आमचे, कारण वर्षभर मुलांना शिक्षकांनी जे काही दिलेलं आहे ज्ञान, आपण आत्तासुद्धा बघितलं की वर्षभराचं किंवा आपण ह्या सांस्कृतिक कार्यक्रमामधनं काहीतरी मुलांना जाणीवा व्हाव्यात.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन रोहित डोंगरे व अश्विनी सूर्यवंशी यांनी तर आभार सतीश वांगे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, पालक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.